आपण जे पाहत आहोत आता ते आहे मत्स्यालय. रत्नागिरी येथील पांढरा समुद्र म्हणतात. पांढरा समुद्र येथील हे एका ठिकाणचं हे इथे मत्स्यालय बांधलेले आहे. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी मत्स्यालय हे कसं असतं हे शालेय विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी हे सुंदर असं हे एक अभ्यासाचा एक उपक्रम आहे आणि त्यातून एक आपल्याला इथे पाहावयास मिळत आहे. मत्स्यालय म्हणजे विविध प्रकारच्या माशांच्या जाती, वेगवेगळ्या जातीच्या मासे आपणास इथे पाहावयास मिळतील. हे बघा, अशा पद्धतीने. इथे खेकडा आहे, इथे पाहता येण्यासारखा आहे. हे झिंगा बोलतो आपण मोठ्या, हे मोठे झिंगू आहेत. कोलंबी, ज्याला कोलंबी बोलले जातात अशा प्रकारचे. त्याला इथे समुद्री साप आहे. कवचधारी काय हे पहा. त्या ठिकाणी एंट्रन्स आहे. हे आहे मत्स्यालय, सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी त्यावेळेस हे बांधलेलं गेलं असावं इथे, कारण ही सुंदर अशी वास्तू आहे. या वास्तूमध्ये हे उभारणी केलेली आहे. वेगवेगळे समुद्रातील गोटे किंवा ते मासे पण आपण पाहतोय.
हा सर्वात मोठा आपण जे देवमासा, समुद्रातला देवमासा म्हणतो तो हा देवमासा, समुद्रातील देवमासा पहा केवढा मोठा देवमासा असतो बघा. त्याची प्रतिकृती इथे दाखवली गेलेली आहे.